पोस्टर मस्त बनलाय.
यावेळेस ना आपण अशा महिलांना बोलवू ज्यांना कधीच कुठल्याच कार्यक्रमाला बोलवलं जात नाही.
काठपदरी साडी ग, पैंजण हे पायामंदी, नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामंदी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
माझे बाय तू टेन्शन घेतस काय? माझे बाय थोडं रिलॅक्स होशील काय? संसाराचं प्रेशर थोडं दूर लोट तू, कामा धंद्याचं हे दडपण इसर जरा तू. ए थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊन बया थिरक जरा तू. इसरून साऱ्या जगाला सैर भैर नाचो nach go Baya, थोडं मराठमोळ नाचो nach go Baya, दिल खोलून आज तू नाचो nach go Baya,
सर्व महिलांना विनंती, आपण जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
लावून नाच. इडा पिडा दूर होऊ दे माझे माय ग, सुख तुला सार मिळू दे. ए संसाराची एस माऊली बलांडून घे तू, भरारी तू गगना मंदी घे. ए आता लाजू नको, मेहनत जगाला पटवून घे, माघार घेऊ नको, तुझी ताकद साऱ्यांना दाखवून घे. ओळख स्वतःला जरा कर अभिमान, सिद्ध कर स्वतःला तू लावून जान. नाच गो बया, सर्व मराठमोळ नाचो नाच गो बया, ओ दिल खोलून आज तू नाचो नाच गो बया.
जरा ठुमका तू लावून नाच.
हे सखे ग मैत्रिणी, घालू बाई फुगडी, पदर कमरला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. सखे ग मैत्रिणी, घालू बाई फुगडी, पदर कमरला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. नवरोबा आहेत माडीवरी, अगं ग बाया नाचू मी कशी, सासूबाई बसल्यात दारावरी. अगं ग बाया
टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवून जाऊ द्या.
आली माहेरी, अगं ग बाया नाचू मी कशी, करायची आहेत धुणी भांडी. अगं ग बाया नाचू मी कशी, वेळ झाली या रांधायची. अगं ग बाया नाचू मी कशी, चिंता पोरा बाळाची. अगं ग बाया नाचू मी कशी, थोडा वेळ काढून तू स्वतःसाठी नाच. अगं ग संसाराचं वझ बाया इसरून तू नाच. हे nach go Baya, थोडं मराठमोळं नाच, नाच Go Baya, दिल खोलून आज तू नाच, नाच Go Baya, जरा ठुमका तू लावून नाच.
जोरदार टाळ्या वाजवून जाऊ द्या या सर्व नाचगो भया.